नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Two Indian Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या वावरातला हरभरा कापणी सुरू आहे, म्हणजेच आपल्या वावरात मजूर आलेला आहे मित्रांनो हरभरा कापणीसाठी. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की आपण या व्हिडिओमध्ये सर्वच कव्हर करणार आहोत. हरभरा कापणी, काढणी आणि आपण शेवट आपल्याला सात एकरामध्ये किती हरभरा झाला हे सुद्धा सांगणार आहोत. मित्रांनो, हा जाकी ब्याण्णव अठरा हा हरभरा आहे. आपण पेरणी केली ती एकरी चाळीस किलोच्या काट्याने, चाळीस पंचेचाळीस किलोच्या काट्याने केली ती मित्रांनो, कारण की आपण घरचंच बियाणं मागच्या वर्षीचं वापरलं होतं, म्हणून आपण थोडा दाट पेरणी केली ती, कारण की मर रोग हा खूप मोठ्या प्रमाणात आला होता म्हणून. मित्रांनो, तुम्ही बघू शकता अर्धा ढग लावून झालू लावून झाला आणि काढणंसुद्धा झालेला आहे. व्हिडिओ थोडा फास्ट होत आहे. अर्धा ढग काढलेला आहे मित्रांनो. मजूर खूप थकून गेलं उन्हाचा उन्हाचा वातावरण असल्याच्याने. तुम्ही बघू शकता हरभरा खूप छान असा वाळलेला आहे. आवाज हरभऱ्याचा म्हणजे हिरवा दाणा अजिबात खूप कमी आहे. छान असा वाळून गेलेला आहे हरभरा. ऊन खूप वाढलेले आहे मित्रांनो. पूर्ण हरभऱ्यामध्ये एक अर्धा फक्त हिरवा दाणा येत आहे, कारण की हरभरा चांगला वाळलेला होता आणि आपण वावरात वाळू पण दिला होता कापल्यानंतर एक दोन दिवस.
घाट्याचा सांगितलं. अहो म्हणलं हरभराच नाही कापण तर घाट्या कोणी अं, कशा येतात? एखादा तरी हुंडा कापा तुम्ही घाट्यायचा लागत म्हणून.
सर्व ठेवा म्हणा लागत तुमच्या हाताने.
हो सर, म्हटलं बाबा लागत. तर तरी पायली भरायसाठी महत्वाचं आहे.
आपण पोते भरून शिवून घेत आहोत चांगले, कारण की आपल्याला आजच म्हणजे म्हणजे मार्केटला न्यायचा होता हा हरभरा,
आणि आता नाही का दिवसभरात लास्ट द्यायचं चांगलं सहा सात पायल्या हरभरा चालू सांगायला.
अर्धा कसं मग अर्धा अर्धी कसं?
आज किंवा उद्याच.
नाही नाही, तुम्ही शेतात तुम्हीच नाही.
नाही गेला तो काढ अर्धा अर्धीला.
कसं होय का?
हो हो.
अर्धा अर्धीवाला गेला का?
त्या घरच्या बाईला काऊन नाही सांगितलं का?
गेला तो काढ.
माया घरची बाई जात आहे ना.
मित्रांनो, यावर्षी हरभरा खूप म्हणजे आमच्याकडे तरी कमी झाला.
हो तर का शेतापेक्षा येत.
तुम्ही बघू शकता आपल्याला सात एकरामध्ये एकशे चौदा कट्टे झाले. आमच्याकडं खूप हरभरा कमी उतरला, म्हणजे एकरी सहा क्विंटल, पाच क्विंटल, म्हणजे सात क्विंटल असाच दहा क्विंटल खूप कमी उतरला. आपल्याला पण एकरी दहा साडेदहा क्विंटल झालेला आहे असं समजा, कारण सात एकरात आपल्याला चौऱ्याहत्तर क्विंटल हरभरा झालेला आहे. खूप समाधानकारक असा हरभरा झाला आहे मित्रांनो आपल्याला. तुम्ही बघू शकता आपण मार्केटमध्ये विकला सुद्धा आणला होता आणि विकला. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जमे तोपर्यंत हरभऱ्याच्या पेरणीसाठी घरचेच बियाणं वापरा. यामध्ये आपला पैशाची सुद्धा बचत होते आणि उत्पन्नसुद्धा चांगलं निघते आपल्याला. धन्यवाद.